तर नमस्कार. तर मी जसं म्हणलं, दिवाळीसाठी खास ऑर्डर देऊन कमळ पैठणी जी आहे ती बनवण्यात आलेली आहे, तयार करून माझ्याकडे आलेली आहे. आणि म्हणलं चला आता दिवाळी तोंडावर आलेली आहे, त्याच्या आधी तुमच्या हातात जर साडी मिळाली तर सगळ्यात बेस्ट, कारण ब्लाऊज वगैरे शिवून सगळं मिळावं लागतं. त्याच्यासाठी मी मॅचिंग ब्लाऊज केलेला आहे, पण याचा ब्लाऊज जो आहे तो जबरदस्त आहे, प्राइस रिझनेबल आहे. ही आहे ती साडी मी जी नेसलेली आहे, याच्या निऱ्यावरून तुम्ही बघू शकता, निऱ्या भरपूर आहेत, उंचीला आहे, लांबीला आहे, रुंदीला आहे. जवळून दाखवते. हिला जी बॉर्डर देण्यात आली ना, ह्या बॉर्डरमुळे साडी ए वन दिसते. तर बघा, जसं लाईटचं रिफ्लेक्शन पडेल तसं बॉर्डर जी आहे ती शाईन करते. एकच कलर आहे याच्यामध्ये, कलर मागू नका, त्यासाठी मी सांगते ताईनो, हा एकच कलर जो सणासाठी एक नंबर, लग्न समारंभ असू दे, कुठला कार्यक्रम असू दे, त्याच्यासाठी एकदम बेस्ट साडी आहे. पहिला साडीची उंची बघूया आपण. बघा आता ही मी नेसलेली माझ्या अंगावरची साडी तुम्हाला दिसत असेल, कुठेही फुगलेली आहे का बघा, नाही ना. तर साडीची उंची बघा, तर ही आहे साडीची उंची पूर्ण इथपर्यंत. कितीही हायटेड ताई असू दे, अगदी तिला आरामात ही साडी येईल. एक घडी दाखवते, इस्त्रीची गरज नाही, कशाची गरज नाही. हे बघा केवढी झाली बघा, याच्यावरनं तुम्हाला सूत लक्षात आला असेल. आता आधी साडीचा मधला भाग तुम्ही बघू शकता, जशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते तसा सेम पीस मिळणार. हा आहे त्याचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसला बॅक साईडला जे आहे ते कमळ आहेत आणि दोन्ही हाताला सुद्धा कमळ दिलेले आहेत. ब्लाऊज पीसमुळं साडी एकदम मस्त दिसते. आता बघा मी मॅचिंग केलेलं आहे, पण तुम्ही लक्षात घेऊ शकता काय साडी दिसते ना. हे ब्लाऊज पीस फुल म्हणजे किती हेल्दी ताई असू दे, आरामात तिला हा ब्लाऊज पीस जो आहे तो पुरेल आहे. आणि तिथून जी साडीतलं मधलं वर्क आहे ते पूर्णपणे पदरापर्यंत व्यवस्थित वर्क आहे, कुठेही वर्क कमी आहे वगैरे असं काही नाहीये, कारण याच्यामध्ये ना लाइनिंगचं जरीचं वर्क देण्यात आले, त्यामुळे साडीला शाईन आहे. आणि हा आहे पदर, पदरावरचं वर्क बघू शकता, कुठलंही याच्यावर कोणतीही प्रिंट नाही, प्रॉपर जरीचं वर्क आहे. आता पूर्ण साडीचा लुक तुम्ही बघू शकता. बुकिंग कशी करू शकता, वरती स्क्रीनवरती नंबर आहे नव्वद शहाण्णव झिरो तीन एकवीस ब्याण्णव, याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे. व्हॉट्सअप करून हा एकच कलर आहे, हा फोटो टाकायचा तिथं सांगायचं की ताई आम्हाला ही साडी पाहिजे, बुकिंग करा. पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती ही साडी तुम्हाला पाठवून देण्यात येईल. साडीची प्राइस किती आहे, एक हजार पन्नास ला ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. मी मुनिया पैठणी जी आहे ती एक हजार पन्नास ला दिली, त्याच्या चार पटीनं क्वालिटी जी आहे ती याची बेस्ट आहे, अगदी डोळे झाकून तुम्ही घेऊ शकता. तर एक हजार पन्नास ला.